नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 26 ऑगस्ट 2025 रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुसद यवतमाळ येथे अवकालील 31 क्विंटल जास्तीत दर 5350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4975 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा येथे अवकालेले 30 क्विंटल जास्तीत दर 5205 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4700 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा येथे अवकालेले 52 क्विंटल जास्तीत दर 5250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5000 रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम अनसिंग येथे अवकालेले 6 क्विंटल जास्तीचा दर 5050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4950 रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती दर्यापूर येथे अवकालेले 300 क्विंटल जास्तीत दर 5290 रुपये क्विंटल जात आहे चापा.